नमस्कार. एकनाथ शिंदे हे आधीही वेश बदलून कुणाला भेटायला जात होते. संजय राऊतांनी सगळंच सांगून टाकलं. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मराठी चित्रपटसृष्टीने नुकसान केलं. ते उत्तम वेषांतर करतात, चेहरे बदलतात. एकनाथ शिंदे खोट्या कथा लिहून सिनेमा काढत असतात. एकनाथ शिंदे हे आधीही वेश बदलून कुणाला भेटायला जात होते. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि नेते संजय राऊतांनी सगळं सांगून टाकलं. मनात कपट आधीपासूनच. संजय राऊत म्हणाले, वेषांतर तोंडाला मुखवटे घालून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे भेटत होते. महाराष्ट्राशी कपट किती आधीपासून सुरू होतं हे आता हळूहळू स्पष्ट होत आहे. संजय राऊत म्हणाले, महाराष्ट्राच्या रंगमंचावर अनेक मोठे मोठे कलाकार होऊन गेले होते. त्या नाट्यदृष्टीत अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेकडे दुर्लक्ष केलं जात होतं. हे उत्तम पद्धतीने वेशभूषा साकारतात, उत्तम पद्धतीनं चेहरे बदलतात, फिरत्या रंगमंचावर राजकारणातल्या राजकारणावर काम करतात. संजय राऊत म्हणाले, अजित पवार खोट्या मिशा लावून दिल्लीत अमित शहांना भेटायला जातात. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे वेश बदलून मुंबईतील दिव्याच्या लाईटाखाली बसून सरकार कसं पाडायचं यावर चर्चा करत होते. ते दोघे बोलत असताना लोक त्यांना ओळखत नव्हते, म्हणजे किती हुबेहूब मेकअप त्यांनी केला असेल. फार मोठी गोष्ट आहे की हे राजकीय कलाकार नाट्यदृष्टीत जाणे म्हणजे मराठी पडद्याचे फार मोठे नुकसान केले आहे. संजय राऊत म्हणाले, शिंदेच्या पोटात आणि ओठात काय आहे याकडे लक्ष देऊ नका. महाराष्ट्रावर 8 लाख कोटीचं कर्ज आहे, त्यामुळे ते लाडक्या बहिणीचा उद्धार कसा करणार त्यांनी स्पष्ट करायला हवं, कारण राज्याच्या अर्ध खात्यांना आपेट घेतला आहे. पियुष गोयल यांच्यावर काय आरोप आहे ते आम्हाला बोलवू नका. अमित शहावर तडीपाराची नोटीस, ते तुरुंगात होते. खुनाचा खटला गुजरातच्या बाहेर चालला हे सर्वांच्या न्यायालयांचं सांगितलं होतं, असंही संजय राऊत यावेळेस म्हणाले. तुमचे मत काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन न्यूज बरोबर. धन्यवाद.